मित्रांनो, जय ज्योती जय क्रांती. नमस्कार मित्रांनो, Marathi Anand या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, Gulamgiri या पुस्तकातील आपली व्हिडिओ सिरीज ज्याचे लेखक आहेत Mahatma JyotibaPhule, यामध्ये आपण आज पाहणार आहोत एक विशेष विषय, स्वातंत्र्य, समानता आणि न्याय या मूल्यांचा प्रचार करणाऱ्या Mahatma ज्योतिराव फुलेंच्या Gulamgiri ग्रंथातील कटू सत्य आजही समाजात विचार करायला भाग पाडतात. भाग चौदामधील या विचारांमध्ये युरोपियन कलेक्टर, भट आणि शूद्रांच्या गांजलेपणावर प्रकाश टाकलेला आहे. Mahatma फुले यांनी या ग्रंथातून दाखवून दिले की Gulamgiri ही केवळ परदेशी आक्रमणकारांची देणगी नसून समाजाच्या अंतर्गत व्यवस्थेत सुद्धा ही Gulamgiri खोलवर रुजलेली आहे. युरोपियन कामगारांचे स्थान, भट खोतांचे वर्चस्व आणि जातीयतेच्या राजकारणाचा समाजावर झालेला परिणाम याविषयी Mahatma फुले अत्यंत परखड शब्दात भाष्य करतात. पेन्शन घेऊन निवृत्त झालेल्या युरोपियन कामगारांनी सरकारपर्यंत गावोगावच्या हकीकती पोहोचवाव्यात असे ते सुचवतात. पण प्रश्न असा आहे की ही Gulamgiri टिकून राहण्यास जबाबदार कोण? धर्म, जातीभेद आणि शासनातील अन्यायकारी धोरणे यांची चौकट नष्ट करण्यासाठी Mahatma फुले यांचे विचार आजसुद्धा मार्गदर्शक ठरू शकतात. चला या अभिवाचनातून Mahatma फुलेंच्या क्रांतिकारी विचारांमध्ये डोकावूया आणि समजूया युरोपियन कलेक्टर, भट आणि शूद्रांच्या गांजलेपणाची कटू वास्तविकता. मित्रांनो, या व्हिडिओतील सर्व विचार Gulamgiri या ग्रंथातील असून ज्याचे लेखक आहेत ज्योतिराव गोविंदराव फुले. भाग चौदामधील पृष्ठ क्रमांक सत्त्याण्णव ते शंभरचे अभिवाचन आपण करणार आहोत. सुरुवात करण्यापूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल आणि या व्हिडिओची संपूर्ण सिरीज आपण पाहिली नसेल तर ती जरूर पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया आजच्या या महत्त्वाच्या विषयाला. Gulamgiri पुस्तकातील भाग चौदावा येथे धोंडीबा आणि ज्योतिराव काय चर्चा करतात पहा. पृष्ठ क्रमांक सत्त्याण्णव पासून आपण सुरुवात करूया. विषय आहे युरोपियन कामगारांचा निरुपाय, खोतांचे वर्चस्व, पेन्शन घेऊन निर्वेध झालेल्या युरोपियन कामगारांनी सरकारात गावोगावच्या हकीकती कळविण्याची जरुरी, धर्म आणि जात्याभिमान इत्यादिकांविषयी तर पुढे धोंडीबा विचारतात, असे जर अनर्थ एकंदर सर्व खात्यात भट कामगारांचा भरणा असल्यामुळे घडून येत असतील तर युरोपियन कलेक्टर काय करू असतात? ते या सर्व ब्राह्मणांच्या लुच्चीगिऱ्यांविषयी सरकारात रिपोर्ट का करीत नाहीत? ज्योतिबा यावर उत्तर देतात, अरे या भट कामगारांच्या कसबांमुळे त्यांच्या टेबलावर इतके काम साचले असते की त्यापैकी कित्येक जरुरीच्या कामाचा निकाल करून फक्त Marathi कागदावर सह्या करिता करता त्यांच्या नाकास नऊ येतात. त्या बिचाऱ्यांनी या सर्व अनर्थाचा पक्का शोध काढून त्याविषयी सरकारास रिपोर्ट तरी केव्हा करावे? इतकेही असून मी असे ऐकतो की कोकणातील बहुतेक दयाळू युरोपियन कलेक्टरांनी अज्ञानी शूद्रांवरचे भट खोतांचे जुलूम नाहीसे करावेत म्हणून त्यांनी अज्ञानी शूद्रांबद्दल स्वतः खोत भटजीचे प्रतिवादी होऊन ते सरकारात त्याविषयी खटपट सुरू करीत आहेत. इतक्यात एकंदर सर्व भट खोतांनी अमेरिकन स्लेव होल्डरचा कित्ता घेऊन आपल्या मतलबी धर्माच्या साह्याने अज्ञानी Shudras सरकारच्या उलट उपदेश केल्यामुळे बहुतेक अज्ञानी शूद्रांनी उलट्या युरोपियन कलेक्टरांवर कंबरा बांधून सरकारास असे म्हणावे की आम्हावर जो खोत भटजींचा अधिकार आहे तो तसाच राहू द्यावा. येथे मात्र खोत भटजींची सैतानासारखे अज्ञानी Shudras हातात घेऊन आपल्या भोळ्या सरकारास अज्ञानी शूद्रांच्या मतरूप शहास गुंतवून त्या परोपकारी युरोपियन कलेक्टरावर कशी प्यादेमात करण्याची वेळ आणली आहे ती पहा. धोंडीबा पुढे विचारतात, असे जर अज्ञानी शूद्र भटांच्या उपदेशावरून आपले चहूकडून नुकसान करून घेतात तर यावरून पुढे एखाद्या काळी त्यांनी भटांचे ऐकून सरकारच्या टोपीवर धप्पा मारण्याकरता आपले हात उचलल्याबरोबर त्यांचे केवढे नुकसान होणार आहे. कारण Shudras भटांच्या दास्यत्वापासून मुक्त होण्याची अशी संधी पुन्हा येणे फारच कठीण. यास्तव शूद्रांच्या हातून असे अनर्थ घडून येऊ नयेत म्हणून तुम्हास काही उपाय सुचत असल्यास अज्ञानी Shudras सांगून तर फळच नाही, परंतु आपल्या दयाळू सरकारास एकदा तरी कळून पहा. याउपर शूद्रांच्या कमबख्तीने डेरेच दिले असल्यास त्याला तुम्ही तरी काय कराल? पुढे ज्योतिबायावर म्हणतात, याला उपाय आपल्या दयाळू सरकारने प्रथम भट समाजाच्या संख्याप्रमाणे एकंदर सर्व खात्यात भटकामगार नेमू नयेत असे माझे मत नाही, परंतु त्याच प्रमाणाने बाकी सर्व जातीचे कामगार नच मिळाल्यास सरकारने त्याऐवजी फक्त युरोपियन कामगार नेमावेत, म्हणजे एकंदर सर्व भट कामगारास सरकारसहित अज्ञानी शूद्रांचे इतके नुकसान करता येणार नाही. दुसरे असे की सरकारने फक्त ज्या ज्या युरोपियन कलेक्टरास महाराष्ट्र भाषा स्वच्छ बोलता येत असेल त्या सर्वांस हातभर पेन्शननी देऊन त्यास येथेच सर्व खेड्यापाड्यातून अज्ञानी भेकड बाहुल्या Shudras मिसळून राहावे करून त्याचकडून एकंदर सर्व भट कुलकर्णी वगैरे कामगारांच्या कसबांवर चांगली बारीक नजर ठेवावी आणि त्यांच्याकडून हमेशा तेथील एकंदर सर्व कच्च्या हकीकतीवर रिपोर्ट मागू लागल्याबरोबर त्यापासून हमेशा तेथील एकंदर सरकारी शाळा खात्यातील भटांच्या गुलाबी लबाड्या उघडकीस येऊन थोड्याच दिवसात एकंदर सर्व शाळा खात्यातील जी काही अव्यवस्था झाली आहे तिचा बंदोबस्त होऊन एकंदर सर्व अज्ञानी गांजलेल्या Shudras खरे ज्ञान झाल्याबरोबर ते या भटांच्या कुतर्की अधिकाराचा धिक्कार करून आपल्या राणी सरकारचे उपकार कधी कधी विसरणार नाहीत अशी माझी प्रतिज्ञा आहे. कारण आम्हा शूद्रांच्या गळ्यातील दास्यत्वाच्या पट्ट्याचा घट्टा जल्दी कोणाच्याने घासून काढणार नाही. तर यावर पुढे धोंडीबा विचारतात, तर मग तुम्ही लहानपणी दांडपट्ट्याची आणि गोळी निशाण मारण्याची कसरत कशाकरता करीत होता? ज्योतिबा म्हणतात, आपल्या दयाळू इंग्रज सरकारास पालथे घालण्याकरता. धोंडीबा पुढे म्हणतात, परंतु तुम्ही असली दुष्ट मसलत कोठून शिकला? ज्योतिबा म्हणतात, चार सुधारल्या भट विद्वानांपासून ती याचे कारण, परंतु घरात चुलीजवळ असे देतात की आपल्यातील बहुतेक जातीचे लोक आपल्या अनादिसिद्ध धर्माविषयी अज्ञानी असल्यामुळे आपले सर्व लोकातील एकी नाहीशी झाली व त्याच्या योगाने आपल्यामध्ये असे नाना प्रकारचे जातीभेद होऊन आपली अशी फुटाफूट झाल्यामुळे इंग्रजांच्या हाती आपले राज्य लागले व ते आता आपल्या अज्ञानी धर्मभोळ्या लोकातील बहुतेक लोकांचा देशाभिमान नाहीसा व्हावा म्हणून ते आपल्या मतलबी धर्माचा आधार त्यास दाखवून त्यास आपले गुरुबंधू करीत आहेत. यास्तव आपण सर्व जातीच्या लोकांची एकी झाल्याशिवाय या लोकांस आपल्या देशातून एकदम हाकून देण्याची आपल्यास ताकद येणार नाही आणि तसे केल्याशिवाय आपण सर्व लोकांस आपल्या अनादिसिद्ध धर्मात थोडासा फेरफार करून आपली सर्वांची चांगली एकी झाल्याशिवाय आपल्यास अमेरिकन, फ्रेंच आणि रशियन लोकांची बरोबरी करिता येणार नाही असे त्यांनी मला टॉम्स पेन्स वगैरे ग्रंथकाराच्या पुस्तकातील कित्येक वाक्याच्या आधाराने सिद्ध करून दाखविले. यावरून मी जेव्हा त्याच ग्रंथावरून बारीक विचार करून पाहू लागलो तेव्हा या सुधारल्या भटांच्या मतलबी मसलतीचा खरा अर्थ माझ्या ध्यानात आला. तो असा की आम्ही सर्व क्षुद्र इंग्रज लोकांचे गुरुबंधू झाल्याबरोबर त्यांच्या एकंदर पूर्वजांच्या कृत्रिमी ग्रंथाचा धिक्कार करू आणि तेणेकरून त्यांच्या जात्याभिमानाच्या तोंडात माती पडून त्यांच्यातील तूर्त प्रत्येक ऐदी लोकास आम्हा शूद्रांच्या श्रमाच्या पोळ्या पोत्या खावयास मिळणार नाहीत व ब्रह्माच्या बापाच्याने सुद्धा असे म्हणवणार नाही की शूद्रांपेक्षा भट उंच. अरे, ज्या लोकांच्या मूळ पूर्वजांसह देशाभिमान हा शब्द मुळीच ठाऊक नव्हता, मग त्या लोकांनी त्या शब्दाचा असा अर्थ केला म्हणून त्याचे फारसे आश्चर्य मानू नये. कारण इंग्रज लोकच मुळी तो बळीराजा येण्यापूर्वी देशाभिमान ग्रीक लोकांच्या शाळेत शिकले, परंतु पुढे जेव्हा ते या बळीचे मतानुयायी झाले तेव्हा त्यांच्यामध्ये तो सद्गुण इतका वाढला की त्यांची बरोबरी दुसऱ्या कोणत्याही धर्मातील स्वदेशाभिमानाच्यानी करवत नाही. पाहिजे असल्यास त्यांनी आपल्यातून अमेरिकेतील बळीचे मतानुयायी जॉर्ज वॉशिंग्टनची जोड द्यावी. कदाचित त्याच्याने अशा महापुरुषांची जोड देववतच नसल्या त्यांनी फ्रान्सातील बळीचे मतानुयायी लफेटेची तरी जोड द्यावी, म्हणजे त्यास कोणी कुतर्की म्हणणार नाहीत. अरे, त्या या सुधारल्या विद्वानांच्या पूर्वजास स्वदेशाभिमान जर खरोखर ठाऊक असता तर त्यांनी आपल्या पुस्तकात आपल्या देशबंधू Shudras पशूंपेक्षा नीच मानण्याजोगे लेख करून ठेवलेच नसते. ते विष्ठा खाणाऱ्या पशूंचे मूत्र पिऊन पवित्र होतात, परंतु ते शूद्रांच्या हातचे स्वच्छ कारंजाचे पाणी पिण्यास अपवित्र मानितात. बरे, या सुधारल्या विद्वानांच्या पूर्वजांनी ग्रीशियन लोकांच्या पवित्र देशाभिमानाविरुद्ध उपस्थित केलेला अपवित्र देशाभिमान आपल्यास कोणाच्या प्रतापाने समजला? इंग्रज लोकांच्या आणि तसल्या परोपकारी लोकास म्हणजे आपल्यास भटांच्या दास्यत्वापासून मुक्त करणाऱ्या लोकास आपल्या देशातून हाकून देण्याविषयी त्या विद्वानांची मसलत कोणाच्याने घेवेल? असा कोण मूर्ख आहे की ज्याच्याने आपल्या तारणाऱ्यावर आपला हात उगारेल? परंतु मी तुला सांगतो की इंग्रज लोक आज आहेत, उद्या नाहीत. ते आपल्या जन्मास पुरतील म्हणून कोणाच्याने खास करून सांगत नाही. यास्तव त्या लोकांचे राज्य या देशात आहे. तोच आपण सर्व शूद्रांनी जल्दी करून भटांच्या वडिलोपार्जित दास्यत्वापासून मुक्त व्हावे. यामध्ये मोठा शहाणपणा आहे. देवाजीने एकदा शूद्रांवर दया करून इंग्रज बहादराच्या हातून भटनानाचे बंड मोडविले म्हणून बरे झाले, नाहीतर या शादावलाच्या पुढल्या लिंगापुढे रुद्र करणाऱ्या सुधारल्या भटांनी आज पावितो कित्येक महारास एकेरी धोतर नेसल्यामुळे अथवा कीर्तनामध्ये संस्कृत श्लोकांचा उच्चार केल्यामुळे काळे पाणी दाखविले असते. अशा प्रकारचे क्रांतिकारक विचार Mahatma फुले आपल्या Gulamgiri या ग्रंथातील या पृष्ठांमध्ये मांडतात. Mahatma ज्योतिराव फुले यांच्या Gulamgiri या ग्रंथातील विचार आजही आपल्या समाजाच्या मनातील गुलामगिरीच्या मानसिकतेला तोडण्याची प्रेरणा देतात. Mahatma फुलेंनी दाखवले की केवळ बाह्य आक्रमणकारकच नव्हे तर आपल्या स्वतःच्या समाजातील भट, खोत, ब्राह्मण यासारख्या वर्गाचे वर्चस्व आणि जातीवादाने भारतीय शूद्रांना गुलाम बनवले आहे. त्यांनी हे प्रश्न विचारले आहेत जे आजही आपल्या मनाला भिडतात. धर्म, जातीभेद आणि सरकाराच्या अनियंत्रित धोरणांनी शूद्रांचे गांजलेपण कायम ठेवले आहे. युरोपियन कलेक्टर, अमेरिकन स्लेवहोल्डर आणि धर्माच्या नावाखाली माणुसकीला तडजोड करणारे भटक होत हे सर्व फुलेंच्या लेखणीतून समाजातील सडलेले तत्वज्ञान समोर आणले गेले आहेत. फुले यांचा स्पष्ट संदेश आहे, प्रत्येक शूद्र, प्रत्येक भारतीयाला त्याच्या हक्काची जाणीव होणे आवश्यक आहे आणि यासाठी संघर्षही करण्याची आवश्यकता आहे. आज आपल्या समाजात अशा अन्यायांचा प्रतिकार करण्यासाठी फुलेंच्या विचारांना पुन्हा एकदा पुनरुज्जीवित करण्याची गरज आहे. त्यांचे विचार केवळ इतिहासात नाही तर आजही आपल्याला मार्गदर्शन करू शकतात. चला, Mahatma फुले यांच्या विचारांना मान देऊन आपल्या समाजात सकारात्मक बदल घडवूया. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांना फॉरवर्ड करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. अधिक अशा विचारशील व्हिडिओसाठी आमच्याशी जोडून राहा. तोपर्यंत जय ज्योती, जय क्रांती, जय महाराष्ट्र. व्हिडिओ लीगल डिस्क्लेमर. या व्हिडिओमध्ये व्यक्त केलेली माहिती, विचार आणि मते ही संपूर्णपणे लेखक, पुस्तक किंवा इतर संदर्भित व्यक्तींची मते आहेत आणि ती कोणत्याही प्रकारे मालक, निर्माता किंवा यूट्यूब चॅनलच्या विचारांशी संबंधित नसू शकतात. या व्हिडिओचा उद्देश केवळ शैक्षणिक आणि ऐतिहासिक माहितीपूर्ण स्वरूपाचा आहे. कोणत्याही प्रकारची चुकीची माहिती दिली असल्यास ती जबाबदारी सदर लेखकांची आहे. कोणालाही दुखवण्याचा आमचा हेतू नाही. आमचे यूट्यूब चॅनल किंवा व्हिडिओ निर्मात्यावर कोणत्याही विचारांबद्दलची कायदेशीर जबाबदारी येत नाही. पुस्तकातील विचार आणि संदर्भ यावर कोणतेही हक्क आम्ही दावा करत नाही. मित्रांनो, आपण कमेंट किंवा कोणतीही प्रक्रिया करताना याचा विचार करावा.